शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 24 मे, वार शुक्रवार. आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. व्हिडिओ जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. अवकाळीमुळे भाज्या कडाडल्या. नाशिक, पुणे जिल्ह्यात उत्पादनात घट, परराज्यातून भाज्यांची आवक वाढली. तर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला अवकाळीमुळे जी आहे ती भाजीपाल्यांना चांगलाच फटका बसलेला आहे. त्यामुळे राज्यामध्ये दर वाढले आहेत. मान्सून अरबी समुद्रात, पुढील 5 दिवस तीव्र उष्णतेची लाट. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. मान्सूनची प्रगती जी आहे ती चांगल्या फास्ट गतीने आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मान्सून अरबी समुद्रामध्ये दाखल झालेला आहे. आता जे आहे ते तेथून लवकरच केरळकडे मान्सून जे आहे ते आता रवाना होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पीक कर्जाचे उद्दिष्ट झाले निश्चित, वाटप सुरू. 125 कोटी रुपयांचा पीक कर्जाचे वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर पीक कर्जाचे उद्दिष्ट झालेले आहे निश्चित. सध्या स्थितीला वाटप देखील सुरू झाल्याचं वरून सांगण्यात आलेलं आहे. तसेच जर पाहायला गेलं तर 125 कोटी रुपयांचे पीक कर्जाचे वाटप आपल्याला दिसून येत आहे. राष्ट्रीयकृत बँकांकडून अडवणूक जी आहे ते आपल्याला कायमच यावर्षी देखील पाहायला मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. आता एक गवारीच्या दराबाबत व काकडीच्या दराबाबत अपडेट. सध्या पाहायला गेलं तर रत्नागिरी या बाजार समितीमध्ये गवारीला दर जे आहे ते 3800 रुपयांचा भेटत आहे. तसेच सरासरी दर पाहायला गेलं तर 3500 रुपयांचा, तर कमीत कमी दर 2900 रुपयांचा. तर आवक या ठिकाणी 22 क्विंटलची आलेली होती. तसेच काकडीचा विचार केला तर काकडीला रत्नागिरी बाजार समितीत जास्तीत जास्त दर 2700, सरासरी दर 2000 रुपयांचा मिळालेला आहे, तर कमीत कमी 1200 रुपये. पीक विमा कंपनीच्या सर्वेद्वारा 52 शेतकऱ्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या. सध्या पाहायला गेलं तर परतावा देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. जिल्हाधिकाऱ्यांनी दिली 2 आठवड्यांची मुदत. नांदगाव तालुक्यात ही अशी स्थिती पाहायला मिळाली. आता जर पाहायला गेलं तर राज्यात आपल्याला खूप ठिकाणी असा प्रकार पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला 52 शेतकऱ्यांनी खोट्या स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. खरीप हंगामातील पीक येणार धोक्यात, अवकाळीचा परिणाम, जमीन न तापल्याने बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावाची शक्यता. जर शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर यावर्षी अवकाळीचा जोर आपल्याला खूपच पाहायला मिळत आहे. कुठे जोरदार तर कुठे मुसळधार स्वरूपाच्या पावसाची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. जर आता पाहायला गेलं तर खरीप हंगामातील पीक येणार धोक्यात अशी स्थिती दिसून येत आहे. अवकाळीचा परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे व जमीन न तापल्याने बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव देखील पाहायला मिळू शकतो.
खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजाला दिलासा, 2 महसुलातील अतिवृष्टी 15,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. तसेच आता राज्यातील इतर 6 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील येणार पैसे. तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर खरीप पेरणीच्या तोंडावरच ही आनंदाची बातमी आलेली आहे. आता बळीराजाला दिलासा म्हणजेच की 6 कोटी रुपये जे आहे ते आता वाटप करण्यात येणार आहेत. नुकसानीची भरपाई द्यावी. सध्या पाहायला गेलं तर राज्यात झाले पिकाचे नुकसान, अवकाळी पावसाचा प्रभाव. आता राज्यामध्ये जे आहे ते अवकाळी पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या देखील पावसाचं प्रमाण आपल्याला जास्तच दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर नुकसानीची भरपाई द्यावी असं देखील सांगण्यात येत आहे. तसेच जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर पश्चिम पट्ट्यात जे आहे ती वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास होत आहे. आता एक कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला जे आहे ते सध्या स्थितीला लासलगाव या ठिकाणी जे आहे ते 1800 पर्यंत काही ठिकाणी भाव मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला राज्यात 4:30 पर्यंत जे आहे ते 1,10,124 क्विंटलची कांद्याची आवक काल झालेली होती. तसेच लाल पांढरा स्थानिक व उन्हाळी कांदा विक्रीसाठी दाखल झालेला होता व तसेच शेतकऱ्यांना क्विंटल मागे 950 ते 2000 रुपयांचा सर्वसाधारण दर देखील मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. 14,407 शेतकऱ्यांना 20 कोटी 10 लाखांचा विमा मंजूर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी जे आहे ते 20 कोटी 10 लाखांचा विमा मंजूर झालेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर 28,491 शेतकऱ्यांनी मागितली होती नुकसान भरपाई. तर शेतकरी मित्रांनी नुकसान भरपाई मागितलेली होती. आता त्याचमुळे जे आहे ते शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. जर आता पाहायला गेलं तर मागील खूप दिवसांपासून शेतकरी जे आहे ते पीक विम्याच्या मंजूर म्हणजे पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते, परंतु आता शेतकऱ्यांना जे आहे ते काही ना काही दिलासा मिळत असल्याचे पाहायला देखील मिळत आहे. आता एक छोटीशी बियाण्यांच्या दराबाबत अपडेट. बियाण्यांच्या दर्जाबाबत जे आहे ते सध्या स्थितीला शंका आल्यास आता बिनधास्त करू शकता तक्रार. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणत्याही प्रकारचं जर बियाणे घेतलेलं असेल व बियाणे दुकानातून घरी आणल्यानंतर जर त्यामध्ये तुम्हाला काही जर चुकीचं काय दिसलं, ते जर बियाणे खराब असलं तर तुम्हाला जे आहे ते आता तक्रार करता येते. तक्रार केल्यानंतर जे आहे ते सगळी तपासणी देखील होण्याची शक्यता राहते. तसेच पाहायला गेलं तर आता बियाण्याच्या दर्जाबाबत छोटीशी देखील शंका आली तरी तुम्ही जे आहे ती तक्रार करू शकता.
कापसाच्या दरात घसरण, मात्र बियाण्यांचे दर मात्र वाढतीवर. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर उत्पादन खर्चही परवडेना. यंदाच्या क्षेत्रवाढीत क्षेत्रता कमी. जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला यंदाच्या क्षेत्रवाढीमध्ये शक्यता कमी असल्याचं दिसून येत आहे. तसेच पाहायला गेलं तर कापसाच्या दरात दिवसेंदिवस घसरणच सध्या स्थितीला दिसून येत आहे. कुठेतरी आपल्याला अचानक भाव वाढल्याचं पाहायला मिळतं, परंतु दुसऱ्या दिवशी लगेच भाव पडतात, अशी स्थिती आपल्याला कापूस दराबाबत पाहायला मिळत आहे. यंदा 60,000 हेक्टरवर होणार खरीपाचा पेरा, बळीराजा बी बियाणे खरेदीसाठी करतोय पैशाची जुळवाजुळव. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला 60,000 हेक्टरवर खरीपाचा पेरा होईल असं देखील त्या तालुक्यातून सांगण्यात येत आहे. देगलूर तालुक्यामध्ये अशी माहिती आपल्याला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर बळीराजाची बी बियाण्यासाठी खरेदीसाठी जे आहे ते पैशाची जी आहे ती जुळवाजुळव सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये देखील शेतीचे कामे आलेले आहेत व शेतीचे नांगरणे तसेच मोगडणे इतर देखील कामे सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात खर्च देखील होत आहे व सध्याच पाहायला गेलं तर ट्रॅक्टरने एकरी खर्च देखील जास्त पाहायला मिळत आहे. बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत अपडेट. बाजरीला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्तीचा दर 3000 रुपयांचा मिळालेला आहे. तसेच एकंदरीत या ठिकाणी सरासरी दराचा विचार केला तर सरासरी दर 2900 आहे. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर 2800. तर या ठिकाणी आवक 413 क्विंटलची आलेली होती. तसेच गव्हाबाबत काय पाहायला गेलं तर गव्हाला पुणे या बाजार समितीमध्ये शरबती गव्हाला जास्तीत जास्तचा 6000 रुपयांचा दर भेटलेला आहे. तर सरासरी दर हा जे आहे ते 5000 रुपयांचा, तर कमीत कमी दर 4000 रुपयांचा मिळालेला आहे. या ठिकाणी आवक 402 क्विंटलची आलेली होती. तसेच ज्वारीबाबत पाहायला गेलं तर ज्वारीला पुणे या बाजार समितीमध्ये जी आहे ती आवक 694 क्विंटलची येऊन जास्तीत जास्त दर 5500, कमीत कमी दर 4500, तर सरासरी दर 5000 रुपयांचा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जात मालदांडी ज्वारी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व भुईमुग शेंगाबाबत एक छोटेसे अपडेट. आता नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर भुईमुग शेंगाला सुकेला 4500 रुपयांचा मिळत आहे. तसेच कमीत कमी दर पाहायला गेलं तर 4000 रुपये, सरासरी दर 4325. तर आवक या ठिकाणी 12 क्विंटल आलेली होती. तसेच सोयाबीनला धुळे या बाजार समितीत जास्तीत जास्त 4300, सरासरी दर कमीत कमी दर पाहायला गेलं तर 4200 कमीत कमी दर, तर सरासरी दर 4300 रुपयांचा मिळालेला आहे. जास्तीत जास्त 4300 रुपयांपर्यंतच दर आपल्याला दिसून येत आहे. आवक या ठिकाणी पाहायला गेलं तर आवक 7 क्विंटलची आलेली होती. सध्या स्थितीला दरामध्ये घसरणच दिसून येत आहे.
आता एक शेअर मार्केट स्टॉक मार्केट बाबत पाहायला गेलं तर आता पाचव्या क्रमांकावर जे आहे ती स्टॉक मार्केटची झेप आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला बाजाराची झेप आपल्याला चांगलेच मोठे पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, financial, share market, stock market, trading विषय, अर्निंग विषय, इतर सर्व अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तसेच शेतीविषयक संपूर्ण बातम्याचा आढावा या चॅनलवरती पाहायला मिळत असतो. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.